नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विंध्य पर्वतात एक व्याधी राहत असे. तो अतिशय निर्दयी होता. तो पशुपक्ष्यांची हत्या करायचा, मुक्या जीवांना ठार मारायचा. त्या असंख्य अपराध त्याने केले होते. एके दिवशी तो धनुष्यबाण घेऊन शिकारीसाठी निघाला. त्याच्या काखेत पाश व जाळे होते. मनगटात चामड्याचे कवच होते आणि हातात बाणांचा भाता व अन्य शस्त्र होती. अरण्यातून हिंडत असताना त्याला एक शिवालय दिसले. योगायोगाने तो महाशिवरात्रीचा दिवस होता. त्या पर्वकाळी शिवदर्शन घेण्यासाठी चहूकडून भक्तमंडळी येत होती. त्यामुळे त्या परिसरात मोठी यात्राच भरली होती. लोकांनी ते मंदिर खूप सजवले होते. कैलासाप्रमाणे धवल वर्णाचे असे ते शिवालय चांदीसारखे झळकत होते. त्यावर असलेले गगनचुंबी ध्वज डौलाने फडकत होते. त्या शिवालयाच्या गाभाऱ्यात मणिमय शिवलिंग होते. काही भक्त त्याची यथासांग पूजा करत होते. काहींनी अभिषेकासाठी संततधार धरली होती. ब्राह्मण रुद्रादेशाचा घोष करत होते. कोणी टाळ मृदुंगाच्या साथीने सप्रेम शिवकीर्तन करत होते. ते कीर्तन ऐकणारे श्रोते टाळ्या वाजवत मुखाने हरहर म्हणत होते. भक्तांनी शिवजींचा शिवजींना अर्पण केलेल्या सुगंधी द्रव्याचा परिमळ वातावरणात सर्वत्र पसरला होता. मंदिराच्या भोवती असंख्य दीप लावलेले होते. शंखनाद, घंटानाद होते. भेरींच्या निनादाने आकाश दुमदुमत होते. भक्त आनंदाने नानाविध वाद्य वाजवत होते. हे दृश्य पाहून व्याधाची पावलेही तिथे वळली. तेथील शिवभक्तीचा उल्हास पाहून तो तिथेच थांबला. तो सर्व सोहळा त्याचे त्याने डोळे भरून पाहिला. त्याला लोकांची गंमत वाटली. चेष्टेने हसत तो स्वतःशीच म्हणाला, लोकांच्या या मूर्खपणाला काय म्हणावे? देवळात आहे तोही दगड आणि बाहेर आहे तोही दगडच. इथे देवपण कुठला? हे लोक द्रव्याची व्यर्थ नासाडी करत आहे. चांगले अन्न खायचे सोडून हे लोक उपासना का करीत आहेत कोण जाणे? मग तो जाण्यासाठी निघाला. लोक म्हणतात म्हणून तोही हर हर महादेव, शिव शंभो असे थट्टेने म्हणू लागला. लोकांच्या गर्दीमुळे मंदिराला उजवीकडून वळसा घालून तो घोर अरण्यात प्रवेशला. ती एक प्रदक्षिणा झाली. वनातून हिंडताना एखाद्याने गाणे गुणगुणावे तसा तो व्याध गमतीने शिव शिव हर हर म्हणत होता. अशा तऱ्हेने त्याच्या मुखातून शिवनामाचा जप होऊ लागला. त्या दिवशी रानात खूप भटकंती करून त्याला शिकार मिळाली नाही. सूर्यास्त झाला. काळाकुट्ट अंधार पसरला. ब्रह्मांडाच्या करंड्यात काजळ भरावे व काळ्या गोधडीचा विशाल मंडप उभारावा तसा तो परिसर गडद अंधारून गेला होता. चंद्र नसल्यामुळे ती रात्र एखाद्या विधवेसारखी उदास आणि विषण्ण वाटत होती. सभेतून महापंडित निघून गेल्यावर मागे राहिलेले मूर्ख लोक व्यर्थ वटवट करतात, त्याप्रमाणे सूर्यास्त झाल्यावर दूर निस्तेज मिचमिचणाऱ्या चांदण्यामुळे ती रात्रही त्या सभेसारखी अर्थहीन व कळाहीन वाटत होती. अशा या अंधाऱ्या रात्री तो व्याध उपाशीपोटी अरण्यात भटकत होता. तेवढ्यात त्याला एक मोठे सरोवर दिसले. एखादे घर सर्व एखादे घर सर्व प्रकारच्या समृद्धीने युक्त असावे तसे ते सरोवर कमळपुष्पांनी शोभून दिसत होते. त्याच्या काठी एक बिल्व एक बेलपत्र वृक्ष होता. योगभ्रष्ट लोक स्वर्गातून भूलोकी जन्म घेण्यासाठी पुन्हा खाली येतात त्याप्रमाणे त्याच्या फांद्या उंचावरून खाली वाकल्या होत्या. त्यावरून तो व्याध झाडावर चढून बसला. त्याने धनुष्यावर बाण लावला आणि कोणीतरी पक्षू पशु पाणी पिण्यासाठी तिथे येईल या आशेने वाट पाहत बसला. बराच वेळ गेला तरी सावज दृष्टीस पडले नाही म्हणून तोही कंटाळला होता. त्याने धनुष्यबाण बाजूला ठेवले आणि जवळची बेलपत्रे उजव्या हाताने खुडून खाली टाकू लागला. त्या झाडाखाली ब्रह्मदेवाने स्वहस्ते स्थापन केलेले एक शिवलिंग होते. त्याने खाली टाकलेली बेलपत्र त्यावर पडत होती. हाही योगायोगच. त्यामुळे शिवजी प्रसन्न झाले. जिभेला चाळा म्हणून तो व्याध शिवशिव हरहर म्हणत होता. त्यायोगे तो नकळत शिवस्मरणच करत होता. अशा प्रकारे त्याला त्या शिवरात्रीस अनायासे उपोषण घडले, जागरण घडले, पूजन व स्मरणही घडले. त्यामुळे त्याची पातके नष्ट होऊ लागले. एक प्रहर लोटला. एक हरिणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरावर आली. ती गर्भिणी होती. सुंदर व कोमल होती. तिची अंगकांती तेजस्वी होती. तिने दुरूनच त्या व्याधाला पाहिले. तो तिला यमराजासारखा भयंकर वाटला. तिला पाहून त्याने धनुष्यावर बाण चढवून नेम धरला. तेव्हा ती घाबरली आणि त्याला उद्देशून मनुष्यवाणीने म्हणाली, ए महापुरुषा, मी काहीही अन्याय केला नसताना मला का मारतोस? मी गर्भवती आहे. माझ्या पोटात लहान अज्ञानी गर्भ आहे. मला मारलेस तर तोही मरेल आणि तुला गर्भहत्येचे महापाप लागेल. अरे, शेकडो लहान जीव मारले तर एका बोकडाच्या हत्येइतके पाप लागते. शंभर बोकडांना मारल्याने एका बैलाच्या हत्येइतके पाप लागते. शंभर बैलांची हत्या म्हणजे एक गोहत्या. शंभर गायीच्या वधाचे पाप एका ब्राह्मण वधाइतके असते. एका स्त्रीचा वध केल्याने शंभर ब्रह्महत्यांचे पातक लागते. शंभर स्त्रियांची हत्या म्हणजे एका गुरूची हत्या आणि एका गर्भिणीला जीवे मारणे हे तर गुरुहत्येच्या शतपट पाप आहे असे शास्त्र सांगते. मी तर काहीच अपराध केला नाही, मग मला का मारतोस? तो म्हणाला, घरी माझे कुटुंब उपाशीपोटी माझी वाट पाहत आहे. शिकार मिळाली तरच त्यांना खाऊ त्यांना काही खाऊ घालता येईल. मीही निराहार आहे. दिवसभर माझ्या पोटात अन्नाचा कणही गेला नाही. पण मला एका गोष्टीचे खूपच नवल वाटत आहे. तू हरिणी असून मनुष्याप्रमाणे शास्त्राच्या गोष्टी कशा बोलतेस? तुला पाहिल्यावर मलाही तुझी दया येऊ लागली आहे. तू विशाल नेत्राची सुंदर हरिणी आहेस. म्हणून तू पूर्वी कुणी होतीस? तुला एवढे ज्ञान कुठून प्राप्त झाले हे मला सांग. हरिणी म्हणाली, पूर्वी देव आणि असुर यांनी क्षीरसागराचे मंथन करून जी चौदा रत्ने बाहेर काढली त्यात मीही होते. मी रंभा नामक अप्सरा होते. मला पाहून देवादिकांनाही मोह पडायचा.
माझ्या प्राप्तीसाठी तपस्वी लोक अपार तपश्चर्या करायचे. माझ्या नेत्रकटाक्षरूपी जाळ्यामध्ये देवांचे मनोरूपी मासे अलगद सापडायचे. माझ्या अंग सुगंधाने आकर्षित होऊन मुनिरूपी भ्रमर माझ्या मागे मागे धावायचे. माझे सुमधुर गाणे ऐकण्यासाठी अमृतपान करणारे देव मृगासारखे मुग्ध होऊन धावत यायचे. मी स्वर्गातील दिव्य भोग भोगत असे. तिथे माझ्याशी सौंदर्यात बरोबरी करू शकेल असे कोणीही नव्हते. याचा याचा व्हायचा तोच परिणाम झाला. स्वतःबद्दलच्या अभिमानाने मी गर्विष्ठ झाले. मी शिवभक्ती सोडली. भगवान शंकराची पूजा अर्चा, नामस्मरण, भजन तसेच शिवरात्र, सोमवार व प्रदोष व्रते करेनाशी झाले. माझी बुद्धीच भ्रमिष्ट झाली होती. जणू अमृत प्यायचे सोडून मी मद्य पिऊ लागले. मला देवांची संगत आवडेनाशी झाली. हिरण्य नावाचा एक भयंकर दैत्य होता. मी देवांना सोडून त्याच्या सहवासात रमले. असा बराच काळ लोटला. त्या दुष्टाच्या संगतीने मी शिवजींचे भजन पूजन सोडूनही दिले. एके दिवशी हिरण्य मृगमयेसाठी गेला होता. मी घरी एकटीच होते. तेव्हा मला काय वाटले कोण जाणे, कैलासावर जाऊन शिवदर्शन घ्यावे असे मनात आले. म्हणून मी तिथे गेले तर मला पाहून शिवप्रभू प्रक्षुब्ध झाले. त्यांनी मला शाप दिला. म्हणाले, तुम्ही महापापिनी आहात. तुमच्या अपराधांना क्षमा नाही. जा, भूलोकी हरिणीच्या जन्मास जा. आत्ताच्या तुमच्या दोन सख्या त्याही तुमच्यासारख्याच हरिणी होतील. हिरण्यासूर माझी भक्ती करत नाही. तोही मृग रूपाने तुमच्याबरोबरच राहील. हे वेदा, हे शाप वचन ऐकून मी अतिशय व्यथित झाले. मी शिवजींचे पाय धरले. त्यांच्याकडे क्षमायाचना केली. त्यांची प्रार्थना केली. म्हणाले, हे पंचवदना, हे त्रिनेत्रा, हे सत सतचित आनंद स्वरूपा, तुम्ही सर्व कर्माचे अध्यक्ष आहात, सर्व साक्षी आहात. हे द दक्ष यज्ञाचा विध्वंस करणाऱ्या कैलासनाथा, तुम्ही अत्यंत भोळे आहात, दयाळू आहात, समस्त विश्वाचे चक्रवर्ती सम्राट आहात. म्हणून कृपा करून कठोर होऊ नका. आमच्यावर दया करा. आम्हाला उत्पा शाप द्या. ती माझी आर्त प्रार्थना ऐकून त्यांना करुणा आली. त्यांनी उशाप दिला म्हणाले, तुम्ही बारा वर्ष हा शाप भोगाल, त्यानंतर माझ्या पदाला याल. हे वेदा, शिवशापामुळे आम्हाला या कर्मभूमीत मृगजन्म मिळाला. आता मी गर्भवती असून माझा प्रस्तुती प्रसूतिकाळ जवळ आला आहे. म्हणून मी तुला अशी विनंती करते की यावेळी मला मारू नकोस. मी माझ्या जागी जाते. प्रसूत झाल्यावर माझ्या पाडसाला तिथेच ठेवून मी पुन्हा इथे येईल. मग तू माझा प्राण घे. त्याला माझी काही हरकत असणार नाही. हे मी अगदी खरे बोलत आहे. माझ्यावर विश्वास ठेव.
हरिणीचे म्हणणे ऐकून तो व्याध म्हणाला, तू फारच गोड बोलतेस, पण काही केल्या माझा तुझ्या वचनावर विश्वास बसत नाही. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तुम्ही प्राणीमात्र कितीही खोटे बोलू शकता, हा तुमचा स्वभाव मला चांगला ठाऊक आहे. तू महापापाचा उच्चार करून परत येण्याची शपथ घेतलीस तरच माझा विश्वास बसेल. तेव्हा त्याचे समाधान करण्यासाठी त्या गरीब हरिणीने तशी शपथ घेतली. म्हणाली, मी माझे वचन पाळले नाही तर ब्राह्मण कुळात जन्म जन्मूनही तो नर वेदशास्त्र शास्त्रादिकांचे अध्ययन करत नाही, सत्य बोलत नाही, संध्या करत नाही, तो अधम आहे. वर्णधर्माचे पालन न केल्याने त्या विप्रास जे पाप लागते ते मला लागेल. वेदांची विक्री केल्याने, कृतघ्नपणे वागल्याने, दुसऱ्याला त्रास दिल्याने, भक्ती न केल्याने, दान देणाऱ्यास विघ्न आणल्याने, गुरूंची निंदा ऐकल्याने, हरिहरांची व साधूंची निंदा केल्याने, ब्राह्मणाला दिलेले दान परत मागून घेतल्याने, शास्त्राच्या आधारे कलह केल्याने, नाना प्रकारचे भ्रष्ट मार्गाचे आचरण केल्याने व स्वधर्म सोडून दिल्याने जे पाप लागते ते मला लागेल. हे वेदा, मी शब्द देऊनही माघारी परत आले नाही तर ही सर्व पापे माझ्या माथी बसतील. माझे बोलणे असत्य असेल तर माझ्याकडून शिवपूजेचा अपहार घडेल. मी पुन्हा निश्चयाने सांगते, मी वचनभंग करणार नाही आणि हीच माझी शपथ आहे. व्याध म्हणाला, ठीक आहे, तू एवढी शपथ घेते आहेस तर जा, पण रात्र संपण्याआधी परत ये. हरिणी म्हणाली, व्याधा, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवून तू हे पुण्यकर्मच करत आहेस, त्यायोगे तू पुढे शिवपदास जाशील. नंतर सरोवरातील पाणी पिऊन ती हरिणी आपल्या कुटुंबात परतली. ती निघून गेल्यावर बेलाच्या वृक्षावर बसलेला तो व्याध पुन्हा उजव्या हाताने बेलाची पाने खुडून खाली टाकू लागला. ती वृक्षाखाली असलेल्या शिवलिंगावर पडू लागली. अशा प्रकारे त्याच्याकडून दोन प्रहर रात्रीस पुन्हा शिवभजन घडले. न कळत घडले घडले घडलेली असली तरी ही त्याची दुसरी शिवपूजा शिवपूजा शिवजींना मान्य झाली. त्या पुण्याईने त्याचे पूर्वीच्या सात जन्मातील अर्ध पाप जळून गेले. तो सहज भावाने पुन्हा शिवनाम घेऊ लागला. त्याला जागरण घडले होते आणि त्याने हरिणीच्या मुखातून पाप फलांचे निरूपणही ऐकले होते. त्याच्याकडून शिवरात्रीचे व्रत नकळत घडत होते. उपोषण, शिवस्मरण, शिवपूजन, जागरण या सर्व गोष्टी व्यवस्थित घडून आल्या होत्या. पुढील कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.